नमस्कार मी रोहिणी द्वारका माय किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आज आपण करणार आहोत मस्त खुसखुशीत आणि तोंडात ताकताच विरगळणाऱ्या अशा साबुदानाच्या पापड्या आणि या साबुदानाच्या पापड्या तुम्ही बघू शकता अगदी काचेसारख्या दिसत आहेत मस्त एकदम पांढर्या शुभ्र झालेल्या आहेत आणि या साबुदानाच्या पापड्या परफेक्ट एक किलो झालेल्या आहेत म्हणजे वाळवून याचं जे वजन केलं होतं तर वाळवून ह्या एक किलो भरलेल्या आहेत तर एक किलो साबुदानाच्या पापड्या तयार करण्यासाठी साबुदाणा किती घ्यावा त्यासोबत साबुदाणा कितपत शिजवावा तुम्हाला जर ह्या पापड्या बनवून विकायच्या असतील तर अगदी योग्य प्रमाणामध्ये ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि या पापड्या बघा तेला टाकल्यानंतर अगदी मस्त फुलतात अगदी चौपट अशा ह्या पापड्या फुलतात आणि मस्त पांढरं शुभ्रसुद्धा तयार होतात तर इथे बघू शकता तुम्ही वाळलेली जी पापडी आहे आणि आपण तळून घेतलेली पापडी यामध्ये फरक किती दिसतो येतो तर अशाच या मस्त अशा चौपट फुलणाऱ्या पापड्या कशा बनवायच्या ते बघूया चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया तर इथे मी घेतलेले आहेत सव्वा किलो साबुदाणे तर सव्वा किलो साबुदाण्याच्या वाळवून नंतर त्या एक किलो पापड्या भरतात त्यामुळे आपण इथे सव्वा किलो साबुदाणे घेतलेले आहेत साबुदाणे घेत असताना चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे म्हणजे त्याच्या त्याचे पापड चांगले होतात आता या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून आपण हाताने थोडेसे चोळून घेऊया म्हणजे यामधला काही काळसरपणा असेल किंवा काही धूळ असेल तर ती निघून जाईल घेतल्यानंतर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि नंतर या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून साधारण एक इंच वरती येईल एवढं पाणी टाकून नंतर हे साबुधाने आपल्याला सहा ते सात तास भिजत ठेवायचे आहेत आता यावरती झाकण ठेवून हे आपण सहा ते सात तास साबधाने भिजून घेणार आहोत तर आता आपण ते पाणी ठेवतोय त्याला तर थोडं किंचित तेलाचा हात आपला घ्यायचा आणि असं खाली लागू नये म्हणून फक्त हात फिरवायचा फक्त तेलाचा हात त्यात टाकाय बिकायच उगच किंचित खाली नाही म्हणून तर आता आपण ह्या पाण्याचे कळशे आहेत एवढ्या तीन कळश्या पाणी घेणार आहे कळशा पाणी ओतणार आहे सवा आता दुसरी ला कळशी ओतल्या दोन कळश्या ओतल्या तीन कळश्या आपण पाणी ओतल्या आपण तीन कळश्या पाणी ओतले आता त्याच्यानंतर आपण गॅस चालू केलाय पाणी आपण झाकून ठेवायचे चांगली उकळी आली ना पातळ्यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी काढून घ्यायची असं पण मोकळे करायचे एकदम असे मोकळे झाले पाहिजे आता आपण त्या तीन कळशा छोट्या ठेवलेल्या आहेत थोडस पाणी काढून घ्यायचं जर आपल्याला लागलं तर परत टाकू शकतो आपण थोडंसं पाणी काढून घ्यायचं सवाकरीला पन्नास ग्रॅम मीठ टाकायचं आपण तांदूळ मोकळे केलेले आहेत आपण त्याच्यात सगळे आपण टाकल्यात इथे ह्या ज्या मावश्या आहेत ज्या आपल्याला साबुधानच्या पापड्या कशा तयार करायच्या ते दाखवत आहेत तर ह्या अगोदर त्यांनी उडदाच्या डाळीचे पापड त्याचसोबत बा साबुधान बटाट्याची चपली कशी बनवायची त्या दोन्ही रेसिपी आपल्यासोबत हो शेअर केलेल्या आहेत त्या दोन्ही रेसिपीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल नक्की बघा तर इथे जे पाणी मावशींनी मोजून घेतलं होतं तर ते त्यांच्या अंदाजाप्रमाणे घेतलं होतं म्हणजे त्यांचं हे रोजचंच काम आहे त्या साबुदानाच्या पापड्या बनवून विकतात त्यामुळे पाण्याचा अंदाज त्यांना आलेला आहे पण आपण पाणी घेत असताना साबुदाने म्हणजे साबुदाने जेव्हा तुम्ही भिजत घालता त्यावेळी साबुदाने ते मोजून घ्यायचे एखाद्या पातेल्याने किंवा भांड्याने आणि ज्या भांड्याने साबुदाणे मोजून घेतलेले आहेत त्याच भांड्याने तीन भांडी पाणी इथे गरम होण्यासाठी ठेवायचं आहे म्हणजे एकाच तीन असं प्रमाण घ्यायचं आहे म्हणजे एक भांडं साबुदाणे असेल तर तीन भांडी पाणी इथे आपल्याला साबुदाणे शिजवण्यासाठी लागतात म्हणजे तेवढं प्रमाण अगदी परफेक्ट होतं जसे साबुदाणे शिजतात तस तसे ते, ते वरती यायला लागतात आणि तुम्हाला जर कमी प्रमाणामध्ये साबुदानाच्या पापड्या बनवायच्या असतील तर त्याची सुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे ती नक्की बघा आणि ही आपली जवळजवळ वाळवण्याच्या रेसिपीजमधली सोळावी रेसिपी आहे त्यामुळे भरपूर अशा वाळवण्याच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत त्या सर्व तुम्ही चॅनलवरती चॅनलवरती जाऊन बघा नक्कीच तुम्हाला आवडतील तरी ते बघू शकता तुम्ही साबुदाणे जसं जसे शिजत येत आहेत तस तसे वरती अशी थोडीशी अशी चमक यायला लागते आणि साबुदाणे बघू शकता तुम्ही अशा ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ते बघू शकता तुम्ही असे हे तार चढायला लागले बघा पाण्याला म्हणजे साबुदाणे असे चिकट व्हायला लागतात जसे जसे शिखीर बनल ना तसे तसे घट्ट होत जायला जरा घट्ट होत आले की शिजले समजायचे गात आहे शापूस तांदूळ ना मस्त असे फुगस पर्यंत एक दीड तास लागतोच म्हणजे त्याला शिजायला एवढ्या सावधान एक दीड तास लागतो हे मिश्रण शिजवत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि अगदी तळापासून चमचा फिरवत राहायचा म्हणजे तळाला अजिबात चिकटलं नाही पाहिजे आणि हे मिश्रण आपण जास्त घेतले म्हणजे आपण हे साबदाने जास्त घेतलेले आहेत त्यामुळे हे शिजण्यासाठी साधारण एक ते दीड तास लागतात त्यामुळे अगदी व्यवस्थित असे घ्यायचं म्हणजे आपले आपल्या पापड्या अजिबात चिरत नाहीत किंवा फाटत नाही आणि ते बघू शकता साबुदाणे छान शिजलेले आहेत मस्त ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि ते बघा वरती अशी साई आल्यासारखी दिसते अगदी चमक दिसते म्हणजे आपले साबुदाणे छान असे शी परफेक्ट शिजलेले आहेत म्हणजे साबुदाणे शिजले की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता म्हणजे वरती अगदी चमक आलेली दिसली आणि अगदी साय आल्यासारखं दिसलं की समजायचं की आपले साबुदाणे छान असे शिजलेले आहेत मग आता हे असं शाबू सदा तार चढले एकदम असा चिकटपणा आलाय म्हणजे मिश्रण हे पळीमध्ये घ्यायचं आणि असं ओतून बघायचं म्हणजे जर पळीमध्ये असे तार चढल्यासारखे दिसत असेल ओतताना तर समजायचं की आपलं मिश्रण छान असं शिजलेलं आहे आणि तिसरं म्हणजे अशा प्रकारे ताटात हे मिश्रण घेऊन बघायचं आणि बघू शकता तुम्ही अजिबात हे पसरत नाही इकडे तिकडे आणि साबुदाणे पण एकदम ट्रान्सपरंट झालेले आहेत म्हणजे हे पापड्या घालण्यासाठी आपलं मिश्रण छान असं शिजलेलं आहे तर आता हे मिश्रण आपलं शिजवून झालेलं आहे साबुदाणे छान शिजलेले आहेत आता आपण हे पापड्या बनवायला घेऊया आता हे साबुदाण्याचं मिश्रण थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर आपण पापड्या बनवायला घेणार आहोत तर इथे बघू शकता तुम्ही साबुधा जसं साबुदानाचं सा मिश्रण जसं जसं थंड व्हायला लागतं तसं असं ते घट्ट व्हायला लागतं तर इथे तुम्ही पापड्या तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या घालू शकता पळीने मिश्रण उतल्यानंतर नंतर ते खूप जास्त पसरवायची गरज लागत नाही लगेचच ते आपोआप थोडंसं पसरलं जातं म्हणजे तेवढ्याचं आपली पापडी छान होते खूप जास्त पातळ जर पापड्या बनवल्या तर अगदी त्या तेला टाकल्यानंतर लगेचच जळतात त्यामुळे खूप जास्त मिश्रण पसरवायचं नाही आणि ते तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या तुम्ही हे बनवू शकता आता या पापड्या आपण एक दिवस फॅन खाली आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत पापड्यावरून सुकल्या की नंतर त्याला पलटी करायचं आणि नंतर त्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या छान अशा वाळल्या जातात आणि या पापड्या बघू शकता तुम्ही अगदी मस्त काचेसारख्या झालेल्या आहेत मस्त ट्रान्सपरंट दिसत आहेत खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ या पापड्या झालेल्या नाहीत आणि अगदी पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत या पापड्या तर या पापड्यात आपण वजन करून बघूया किती भरतात ते आणि ते बघू शकता तुम्ही सव्वा किलो साबुणामध्ये जवळजवळ एक किलो किंमत ग्रॅम म्हणजे वरती जर आपण पकडलं नाही तर म्हणजे बरोबर एक किलो अशा पापड्या आपल्या झालेल्या आहेत म्हणजे जर तुम्हाला हे जर विकायचे असतील अगदी योग्य प्रमाणात परफेक्ट प्रमाणात जर तुम्हाला साबणाच्या पापड्या बनवायच्या असतील तर तुम्ही अशा प्रकारे हे प्रमाण घेऊन बनवू शकता आणि विकू शकता तर अशा प्रकारे मस्त अशा आपल्या पापड्या बनवून झालेल्या आहेत आता हे आपण तळून बघूया आता या पापड्या तळण्यासाठी मी गॅसवरती कडेमध्ये तेल ठेवलं होतं गरम होण्यासाठी तेल चांगलं कडकडीत कर गरम झालं की पापडी त्यामध्ये टाकलेली आहे आणि बघू शकता तुम्ही पापडी मस्त अशी फुलते अगदी पांढरुशुभ्र अशी पापडी तयार झालेली आहे आणि अगदी मस्त दिसायलाही खूप सुंदर दिसते बघा तर अशा प्रकारे आपण थोड्याशा पापड्या तळवून घेऊया मी वाळवणाच्या बऱ्याच रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत नक्की बघा तुम्हाला नक्कीच आवडतील रेसिपीज आवडल्यानंतर नक्की लाईक करत जावा कारण का अशा रेसिपीज बनवण्यासाठी खूप वेळ आणि मेहनत लागते तरी ते बघू शकता तुम्ही वाळलेली पापडी आणि तळून घेतलेली पापडी यामध्ये फरक दिसतोय बघा अगदी चौपट अशी पापडी फुललेली आहे आणि मस्त अगदी दुधासारख्या पांढऱ्या ह्या आपल्या पापड्या झालेल्या आहेत मस्त सुद्धा झालेल्या आहेत तुम्ही बघताच तुम्हाला कळत असेल आणि अगदी जाळीदार अशा पापड्या झालेल्या आहेत अजिबात कडक झालेल्या नाहीत आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा एकदम मस्त खुसखुशीत अशा साबधानाच्या पापड्या झालेल्या आहेत कुठेही कडक झालेल्या नाही आहेत चा कुरूं बगा जरे जर बनून चा तर अशा प्रकारे तुम्ही सावधानाच्या पापड्या नक्की करून बघा तुम्हाला जर या पापड्या जर बनवून विकायच्या असतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे ज्यांना कोणाला ही रेसिपी अगदी परफेक्ट प्रमाणात हवी असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून आभार